श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे pandharpurchivari. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त pandharpur मध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री तांदळाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्याला पैसा हा कधी कमतरता पडणार नाही. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज रात्री करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. तर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा ही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला एक चांदीचा नाणं हे लागणार आहे. आता ज्यांच्याकडे चांदीचं नाणं आहे त्यांनी चांदीचं नाणं घ्या, ज्यांच्याकडे चांदीचं नाणं नसेल त्यांनी एक रुपयाचा सिक्का घेतला तरीही चालणार आहे. हा सिक्का आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. ह्या सिक्क्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा तुम्हाला जो पण माता लक्ष्मीचा मंत्र येतो त्या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्हाला बोलणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे करायचं आहे. ह्या तिन्ही उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीही प्रसन्न होत असते. त्यानंतर हा जो सिक्का आहे हा अभिमंत्रित झालेला सिक्का आपल्याला तिथेच देवघरामध्येच ठेवायचा. त्यानंतर माता लक्ष्मीला मनोभावे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची. आता हा सिक्का जो आहे आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत माता लक्ष्मी समोरच ठेवायचा आणि बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला हा सिक्का तिकडनं उचलायचा आहे. आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे तांदळाचा डब्बा असतो, तांदूळ देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून हा जो एक रुपयाचा नाणं किंवा चांदीचा जो सिक्का आहे तो आपल्याला त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचा. डब्यामध्ये ठेवताना सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीला बोलायचं आहे की ह्या डब्यामध्ये मी हा एक रुपयाचा सिक्का किंवा चांदीचं नाणं ठेवत आहे, जेणेकरून माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची सुखसमृद्धीची कमतरताही झाली नाही पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. आता ह्या तांदळाच्या डब्यामध्ये जो आपण चांदीचा सिक्का ठेवला आहे तर तुम्ही ह्यामधले तांदूळ हे वापरू शकतात. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की हा डब्बा कधीही तुम्हाला रिकामी होऊन द्यायचा नाही. तसंच स्वयंपाकघरामध्ये साखरेचा डब्बासुद्धा कधीही रिकामी होऊ देऊ नका. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो करायचा आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि तिच्या कृपेने कायम आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराटही होत असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आज रात्री हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. नक्की करून पहा. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, तर केलेल्या उपायाचं तुम्हाला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.